बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर व पश्चिम पट्ट्यात तीन दिवसापासून सततधार व मुसळधार पावसामुळे पांझरा नदीला महापूर आला आहे. पांझरा नदीवरील तीनही पुलावरून पाणी थेट टेकपाडा भिलाटीतील घरांमध्ये शिरले आहे. पुराचे पाणी घरात घुसल्याने आदिवासी बांधव आजच उघड्यावर आले आहेत. महसूल विभागाने तातडीने मदत करावी अशी मागणी लोकक्रांती सेनेचे साक्री तालुका अध्यक्ष हरीश जगताप यांनी केली आहे. श्री तीर्थक्षेत्र गांगेश्वर देखील पांझरा नदीच्या पुरात बुडाले आहे. आज श्रावण सोमवार असल्याने भाविकांना धोक्याचा व सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पिंपळनेर येथील एकविरा मंदिराजवळील पूल, पानखेडा दरवाजाजवळील पुलावरून तसेच आमा पाटील विद्यालयाजवळील पुलावर पाणी आहे. पिंपळनेर सह साक्री तालुक्यात पुन्हा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पांझरा नदी धोक्याच्या पातळीपेक्षा वर वाहू लागली आहे. या ठिकाणी मनोहर महाजन यांच्या शेतात देखील पाणी शिरले आहे. पिंपळनेर पश्चिम पट्ट्यात पांझरा नदीच्या उगमस्थानावर गेल्या तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस व सततधार पाऊस सुरू असल्याने परिसरातील सर्व जलाशय तसेच नदी, नाले, ओढे यांनाही पूर आला आहे. त्यामुळे पांझरा नदी आता धोक्याच्या पातळीच्या वर वाहू लागली आहे. पिंपळनेर येथील आमा पाटील विद्यालयापर्यंत माऊली देवस्थान, दमंडकेश्वर लॉन्स, सामोडे ग्रामपंचायतीला पाणी पुरवठा करणारी विहीर, पिंपळनेर रामनगर भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतही पाणी शिरले आहे. दोन्ही विहिरी पाण्यात बुडाल्या असून गढूळ पाणी आल्याने नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा मिळणे दुरापास्त झाले आहे. तरी दोघं ग्रामपंचायतींनी या विहिरीत जंतुनाशक औषध व टिसेल टाकणे गरजेचे आहे. पिंपळनेर परिसरात साथीचे रोग उत्पन्न होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्यातर्फे रेड अलर्ट देऊन पांझरा नदीच्या काठावर जाऊ नये असा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी दिला आहे. त्याचप्रमाणे जामखेली नदीलाही मोठा पूर आला असून पांझरा आणि कान नदीच्या पाण्याच्या पात्रात झालेली वाढ तसेच विरखेल येथून निघालेली गटखळ नदीला पूर आला, त्यामुळे पांझरा नदी काठावरील श्री तीर्थक्षेत्र पाण्यात आले असल्याने आता गांगेश्वर येथील तीर्थक्षेत्र पाण्यात सापडले आहे. या ठिकाणीही भाविकांनी जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे. साक्री तालुक्यातील मुख्य नद्या पांझरा, जामखेली व कान नदी तीनही नद्यांना मोठा पूर आल्याने अक्कलपाडा धरण देखील धोक्याच्या पातळीच्या वर पाणी वाहत असल्याने धुळे शहरालाही धोका निर्माण झाला असल्याचे बोलले जात आहे.
काम थोडा गेले ठिकाणी.
पिंपळनेर टेकपाला भिलाटीत पांझरा नदीचे पाणी शिरले असून या ठिकाणी दहा ते पंधरा घरांमध्ये पाणी शिरले असून या आदिवासी बांधवांचा संसार आजच उघड्यावर आलेला आहे. पिंपळे महसूल विभागाने पंचनामा करावा, तसेच यांच्यासाठी काहीतरी मदतीचा हात द्यावा. तसेच विठ्ठल मंदिर संस्थांच्या शेतातही पाणी शिरल्याने येथील सोयाबीन वाहून गेला आहे. तसेच खंडोजी महाराज समाधी स्थळातही पाणी घुसले असून या ठिकाणी संपूर्ण खंडोजी महाराज समाधी क्षेत्र तसेच त्यांच्या शेतातही पाणी शिरले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.